नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आम्ही चाललेलो आहोत शेतात, मळ्यात. काकूची म्हणजे आपण बघा मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं, मागच्या म्हणजे 1-1.5-2 महिन्यापूर्वीचा व्हिडिओ असेल, त्यामध्ये आपण बघितलेलं की आपण मूग पेरायला गेलेलो त्या शेतामध्ये. आणि तर तो मूग किती आला मी तुम्हाला बोलले.
तू लग्नाला ये.
हा येईल.
येते आता लग्न आहे.
तर तो मूग केवढा झालाय तो बघायचा आहे. आणि मी तुम्हाला बोललेली पण तो मूग किती म्हणजे मोठा झाल्यावरती आपण बघूया त्याला शेंगा आल्यात का नाहीत. तर म्हटलं चला गावी आले तर एक फेरफटका मारून येऊया आपल्या शेताकडे जाऊन. काकू बोलली चल आपण शेंगा पण घेऊया तेवढंच. म्हणलं चला. काळू पण बघा आमच्या बरोबर येतोय है ना.
कालू पण येते.
हे असते मुक्या प्राण्यांची माया, याला म्हणतात मुक्या प्राण्याची वफादारी.
त्याला कशाला काढूला
वफादारी आहे ती वफादारी. बघ जिथं खाईल ना त्या जागेला जागणार तो बराबर. तर आम्ही चाललोय आणि हा काळू पण माझ्या मागच मागच येतोय. हा बघा इकडं आत्याचं घर आमच्या. अयो मग आई बोललेलीच घेशील पाय वाकडा करून.
बघ पण. अरे तुला म्हणू त्या चप्पल घे हलकी चालती.
हा ना, तर काय, अरे कालू तू कशाला येतो बाळा,
तू येतो
एवढ्या लांब येणारच का तो?
येणार
जेवढं खाल्लंय तेवढं जिरवशील ना बाबू, तू कशाला येतो?
बा काय खाल्लं
हा चपात्या खाल्ल्यात ग सुक्या सुक्या. आमच्या इथं कुत्री चपाती नाही खाणार सुक्की दिली तर, एवढे हरामी आहेत.
गबई तिथं तू काय मग चपात्या टाकल्या.
हा पण ह्या बिचाऱ्याने बघा सुका सुका चपात्या खाल्ल्यात.
ए चपात्या टाकल्या, चपात्या टाकल्या
हा ना, चपात्या दिल्या त्याला.
आणि भाजी काय केली?
नाही नाही चपात्या नाही केल्या आहेत, रात्रीच्या का कधीच्या होत्या त्या.
हो का?
तो बघ, तो बघ कसा खाजवतोय तो. अरे काचकुचली सुटल नाही येड्या. खुश झालाय, खुश झालाय तो. आता काळू कुठं गेला ते बघ, ते ह्याच्यातून गेलाय बघ, कुठं कुठं घुसलाय बघ आता. काय रे हा करतो इथं? ए ए ए येड्या काय करतो इथं, काय करतोय? हा चल. ते बघ त्याला खाज येते ना अंगाला, म्हणून तो खाज जाऊतोय बघ कसा गवतात जाऊन. अरे चावल काहीतरी, जा तू, मी चालली, ती काकी थांबली माझ्यासाठी.
नाही तो ये,
चल चल, तू येऊ दे, कवा येईल तेव्हा येईल.
तू ये नाही तू ये.
तो बघ आला. आता जा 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 भाग ना.
आला ना
आला बघ कसा पळतोय.
तू चपात्या ना
खाज येते ना त्याला, ते गोचड्या बिचड्या झाल्या असतील.
मग
कुठं गेला?
काले
हे हा पेरलेला काकी तुझा ना तो, हा? ती मळणी तिथंच आहे अजून. तो बघ, तो काळू बघ कुठं पोहोचला. त्याला माहिती आहे बरोबर तुझं शेत.
हा?
तो तुझ्यावर येतो काय?
नाही बघ.
हा बघा, तो बघा, तो बघ कुठं जाऊन उभा राहिलाय.
ते बघ.
टायगर असता आता तर मस्त दोघांची जोडी जमली असते ना.
काय बोलायचं?
आणाय पाहिजे माझ्या टायगरला इकडं.
आणायचं नाही.
आणणार आहे मी आता. काळू बरोबर दोस्ती करायची त्याची.
हा?
काळू बरोबर. आणि हा हे बघ, ही पेंड्याची मळणी नेली ना आणि तो मस्त उतरलाय ग. हा बघ केवढा, बघा बघा. मागच्या वेळेस बघा ही पेंड्याची मळणी आहे ना ही जी, ती इथंच होती है ना. त्यामध्ये आपण मूग लपवलेला बघ बियाणा. आणि हा पेरलेला तो हा केवढा मोठा आलाय बाप्पा, मस्त आलाय बघ. शेंगा पण आल्यात, वा. हे बघा शेंगा आल्यात मुगाला. तुम्हाला बोललेल ना शेंगा कशा येतात. ह्या आहेत कच्च्या आणि ह्या आहेत सुकलेल्या. बघा सुकलेल्या, हे बघा, हे ना आवाज येतोय.
ये.
हे कडक कडक आहे. कडक आहे. हे बघा शेंगा.
या कलरनी.
आता हे हे काढायच्या वेळेस कसं काढायचं माहिती आहे का हा मूग?
हा पिकल्या का काढायच्या?
हे बघा, हे ना हे असं पटकन निघतो का?
हो, निघतो पटकन.
पटापट. म्हणून तुम्ही लोक पटापट काढू आणता.
मग.
आणि काही मेहनत नाही याला. हे बघा, त्याच्या दोन तीन शेंगा आहेत, ते त्या काढून घेऊ दे.
या शेंगा हिरव्या आहेत ना.
शेंगाची साईज एवढीच असते. काय काय मोठे आहेत, काय काय छोटे आहेत. हे बघा, त्याच्यामध्ये पावटा पण आलाय. हा बघ, पावटा टाकलेला तर त्याला मावा लागलाय पण. हा आता कुठं जाते?
इकडे बघूया. तेवढी.
शेंगा बघायच्यात.
शेंगा बघायची.
बिना पाण्याचा बघा, पाणी नाही काय नाही तरी कसं मस्त शेत भरलंय. आणि काळू लागला खायला तिकडे गवत. पावट्याच्या पण एक महिना, 1 ते 1.5 महिनाच झाला असेल याला, आहे ना? दीडच झाला मला तर वाटते. ह्याच्यावर कसली फवारणी करायची नाही, काही करायची गरज नाही.
आवरा टाकलाय.
हा हा बघा, पावटा पण आलाय. काय करायचं इकडे तुला? शेंगा काढायच्यात? शेंगा काढायच्यात? ए कालिया, या, चल या, आजा मेरे लाल. माझं तागुली आल्यावर दोस्ती करायची हा त्याच्याबरोबर. काळू, त्याला भुकू नको हा. तागुली माझी चांगली आहे, तो तुला भुकणार पण नाही आणि काहीच करणार नाही. हा मागं आलेलं तेव्हा याच्यात पाय जात होते, फसत होते. हे बघा मूग.
ना या मुगाच्या शेंगा. आता ती चालले तिकडे शेंगा बघायला. अगं ह्याच्या पण चवळीच्या पण शेंगा आल्यात वाटतं.
हो, चवळी टाकली.
ही बघ, खरंच काय काय टाकले. हा, हे बघ, हे बघ, चवळीच्या शेंगा. आधीमध्ये चवळीच्या शेंगा. चवळीची शेंगा एक काढून बघू. ही बघ केवढी मोठी आहे. काय काय करायचंय? काय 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 आवाज देतोय मला? काय काय झालं? जा बस तिथं सावलीत. माझी तागू पण अशीच वरडते ना, कोई कोई कोई. आणि मग मटकी कुठं आहे?
मटकी इकडे नाही, मटकी तुमच्यात आहे.
आमच्यात आहे काय? चवळीची शेंग खायला या.
हो, या का?
<laughs> चवळीच्या शेंगा. आणि तू चालताना बघा, सगळी ढेकळं आहेत खाली. तर मी जरा सावलीत बसते, तर ऊन लागायला लागला. सकाळी 10च वाजले सकाळचे, तरी पण ऊन बघा. आणि माझा काळू कुठे गेला? आला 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 आला. हा बघा, माझ्या मागच आहे. ए कालिया, कालिया आजा. हा बघा आला. कुठं जात नाही माझा सोनी आहे ना, तागल्यासारखाच आहे माझ्या बाबल्यासारखा. माझा बाबल्या कसं माझ्या मागं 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 गावाला. तागुडीला आणायला काय नाही हो, पण ना गाडी त्याला हाल होतात त्याचे, त्याला सहनच होत नाही गाडी. काय करायचं आता त्याच्यासाठी? कोणती गाडी घ्यावी आता काय कळेना. ट्रॅक पण गाडीत बसायलाच मागत नाही. चल या या, चल जायचं घरी, चला या या. नाही यायचं तुला? इथंच राहायचंय? नाही यायचं का? मी जाऊ? जाते मी, बाय बाय. <laughs> आता कसा आला, आता कसा आला? चल.
ए, आवं नारू.
हा.
आवं नारू.
कसला नारू?
हा एवढ्या भागात नारू होतं. तो सगळ्यावर होतं, मग ती खराब होतात मुंगी.
म्हणजे?
हा, तो उपटून टाकायचा.
हा काय?
हा हा.
हा कसला नारू आहे?
टाकला नारू.
नारू. बरा.
तो उपटून टाकला.
चला आता चाललो आम्ही. हिने काय थोड्याशा शेंगा घेतल्या सुकलेल्या.
कच्चा आहे का बाई?
पिकलेले तर आहेत अजून कुठले.
आमचं त्या दिवशी पिकलेलं पडलं.
समीर, मी पाडते, तू कॅचिंग करा.
नाही, नाही पकडू शकत.
का रे?
हे बघ, कच्चे आहेत.
हा, घे घे.
या, मस्त.
आई, डोक्यात सगळं चिक पडलाय.
मरू दे, पडू दे.
अरे, तू चिक माझ्या अंगावर बघ, सगळा स्पायडर स्पायडर आहे. आणि मी कुठे चढले चढले तर घरी पण उतरायला नाही जमणार आहे, पडणार आहे आता खाली.
आहे काय?
अजून आहेत ना इकडे, बघ, बघ, इकडे आहेत. बाई, बाई, इथे चालले मी आता.
थांब. पहिल्यांदाच.
हा हा.
हा, हा.
तुझ्या डोक्यात पडतायत बघत.
ते पिकल तरी पण.
पिकतात.
ठेवायचं असंच.
हा बाई, तिकडे आई, थांब आले. हा बाई, इकडे ना तीन आहेत, तीन. हा, जाऊ वरती अजून.
येताना कसं यायचं माहिती आहे ना?
उडी मारायची डायरेक्ट खाली. मी आज किती वर्षांनी झाडावर चढले. दादा, तू कुठे आहेस?
आहे इकडे.
ये इकडं.
म्हणजे माझ्या पण डोक्यात पडू दे.
हा, मग सांगितलं ऐकत नाही.
हॅलो. ए बाबू, इकडे या. बाबल्या, इकडे ये. हा.
हा, काढ आता.
हाय सगळ्यांना नमस्कार. सर्वांनी चिकू काढायला या. आणि चिकू गेले कुठं काय माहिती.
फिरायला.
मावशी आहे, आजी आहे, आई आहे.
हा, हे बघा, आम्ही चिकू काढतोय. ए, तीन होते इथं, कुठे गेले?
कुठे आहे?
आई, तुला दिसतंय तिथून?
नाही.
आई, इकडे आहे.
हो बाई, इकडे तिकडे तिकडे दिसले का?
हा.
अरे हा बघ, इथं पण आहे.
कुठं रे?
मध्ये आहे बघ.
अरे बारीक आहे बाई, नको.
नाही बाई, बघ.
हट, लय बारीक आहे.
सांगते तरी ऐकत नाही म्हातारी जरा पण. बघ ना.
किती बारीक. अगं तिने काय ठीक, हिला घाई सुटली दिसते जरा, नाही हे करत. हे बघ.
राहते ना.
नाही जाते.
काय जाते म्हटलं तर चिकू तरी घेऊन जाऊ दे.
आई, हे बघ, इकडनं काढायला सांग ना खाली येऊन.
कुठे आहे?
हे बघ इथे.
ए, पत्र्यावर जा ना बाई.
हा, पत्र्यावर, पत्र्यावर कसा घसरा नाही पत्र्याला.
अगं वरना लय दिसतात ग.
हा ना, मी सकाळी बघितले वरती भरपूर आहेत. हवे काय त्याला हाताने काढते.
हा, हा, हा.
मोठे मोठे.
आई.
हा.
हा बाई, एक धर कॅच.
थांब थांब. टाकू नको.
दे.
थांब, नको, चिकट होईल.
हो थांब आई, टाकते.
हा, धर, हे धर टाक.
छोटा आहे.
नाही नाही, बरोबर आहे. अगं, आमच्या झाडाला एवढं एवढं शेत गोट्या.
एवढं एवढं काढले त्या दिवशी चार का पाच.
म्हणजे कालू पडतात, तिकट नाही.
नाही पिकत.
ए आई, इकडे आहेत का अजून कुठे बघ. हा तो बघ, तिथे आहे वाटते.
तुझ्या डोक्याच्या वर बघ. थांब.
इथे कुठे दिसतोय का? भावना आहे का ग?
हे बघ, इकडे येत आई, तुला इथे यायला लागेल.
कुठे येऊ?
हे बघ इथे.
तिकडे कशी काय येऊ बाई, पडू का
खाली उतरून काढ ना, इकडनं दिसते.
ए, हा बाई, इथे खाय पण नको, बारीक आहे जरासा. जाऊ दे, चल, बस झाले आई.
बस झालं, चल.
आईचे चिकू संपले.
आणि ते चिकू संपले नाही.
पण मी उतरू कशी आता? मला उतर खाली.
ये, घेतो तुला.
ए बा, आजरी तुझी ना?
हो, यंगेच घेतोय. दोन तांबे, दोन कप, एक चमचा.
घेऊन ये.
काय?
त्यानंतर आणि
हे बघ इकडं सगळं पडलं.
बाई, माझं सगळं ड्रेस बघ किती घाण झाला.
सांगते तिला, ऐकत नाही ना. मला चढायचं मग चढ, आता ये खाली.
उतरू कशी परवी दादा?
कुठे चढलो?
हे घे आई तुझे झाड आहे. हे काय भारी आहे चिकू काढायला, आंबे पण काढायचे होते
अरे
दे आम्हाला
ना.
आहे.
पाचा काढू दे.
हा, काय?
बाळाच्या नातीला द्यायला.
कोण बाय?
ओवीला.
बघ बघ, कुठे आहे सांगा
बघ.
खेच तू खेच.
घे.
आई.
काय र बाय टाकतीस तर बाय.
हे घे तुझी दंडन.
तुला मजा वाटते ना?
चल, मी उतरते खाली आता.
दंदन दंदन नाही, गलांबी.
काय बोलतात त्याला?
गलांबी.
भारी आहे पण हे मस्त आयडिया केले संदीप मामाने बघ. हे उतरते हा मी आता.
ए, ए, तू कुठं पाय देते?
नाही बरोबर.
नाही देते बरोबर.
अगं उतरू कशी पण आता आई, खाली काय करू?
उडी मार, उडी मार.
जा समीर, तिला पकड.
अरे तूच पकड.
आयो, अगं मला उतरा कोणीतरी. असं काय नाही.
चढायला कोणी सांगितलेलं तुला?
जा भावना, तिला सांग कुठं पाहिजे आला.
आता उतरू कशी?
हे बघ इकडे बघ, हे बघ इथे, इथे बघ, इथे इथे डायरेक्ट हात दे.
भावनाच्या अंगावर पडायची. हे भावना पण मी खालून चढली कुठून?
हे बघ इथे पाय लाव, इथे पाय लाव, इथे पाय लाव.
इथं पाहिलं.
हा, याला पकड, याला पकड आणि इथे पाय लाव.
हा नको व्हायचं, पाय पडायचं.
अगं
थांब,
अगं इथे पाय लाव माझा.
ते पण नाही. थांबा, इथं लावू हे.
हा, तो पण तिकडे लाव आणि इथे पकड, इथे पकड आणि बघ याच्यावर पाय लाव.
हा आता हा बाजूला तो, बाजूला हा तू बाजूला आता.
आता येईल चढायला तिला.
नाही उतरा येत.
समीर जा रे.
नको थांब.
उतारली.
उगाच बाजार करू.
ही कपडे बघ किती खराब केले.
हे बघ अवतार कसा होता तो.
हे घे चिकू, हे बघ असे धुवायचे म्हणजे खराब होत नाही.
एक फुटला ना, भावनाला पाहिजे होता ना.
मग ते काढ. नाही तुझ्या कच्चा आहे हा काय
नाही, तो कच्चा आहे.
शी.
पप्पांनी लावलेला ना तुमच्या. हे बघ असे धुवायचे कधी पण आणि पुसून पेपरमध्ये जरी गुंडाळून ठेवले ना तरी
हा ना, हा
हा, तरी पण पिकतात.
होतात, टिकतात. पण नाही
असे तांदळाच्या वरती ठेवलेले.
पाय बघ,
तर मग तांदळाच्या वर, तांदळामध्ये टाकले चालतात. ठीक आहे, केवढे मोठे आहेत बघ आमचे चिकू.
ह्यांच्या इथे पण आहेत बघ. हिचा लय भरलाय. का नाही काढत ग ते?
कोण काढेल?
होणार टाइम आता, आता हे अशा ह्याच्यात.
नंतर काढा, ते फुकट वाया जातात ना. पण
अरे रोज भेटतो आम्हाला, पडतात.
रोज पडतात पिकलेले.
पडलेले ना.
आणि भावना गेला मी बघून.
काढ, फळ आहे त्याला. काय झालं काढायला आपल्या दारातलं?
मग तेच ना.
कार्यांसाठी आलेलो तर कार्य झालेले आहेत आणि आता आम्ही निघालो मुंबईला. तर आता वाजले दुपारचे 3. तर 3 वाजता आता निघाले. आणि हे माझा टायगर इथं बसलाय बघा. हा बघा, हा माझा ब्लॅकी इथंच बसलेला आहे. काळू, आईला मी सांगितलं याला घरातून बाहेर काढायचं नाही. मी आले तर याला कधी घरात एंट्री नव्हती आतापर्यंत, हा इथंच असायचा. पण आता तो मस्त इथं बसतोय आणि आई म्हणते तुझा मी याला बाहेर काढणार, तू याला काढू नकोस, समजलं का? हा, याला इथं खायला देत जा काय पण. हा हा, माझ्या वाट्याचे तांदूळ आहेत ना, त्याचा भात याला बनवून दे.
नाही बाई, झोपेल.
प्यायला आहे ना?
नाही.
अरे प्यायला पाहिजे.
ही बघ.
ती पण देते.
हा.
आणि हे काय गाडीत ओतायला the less?
हा, मग देव देव पियाला.
हा.
एकच बॉटल भरून दे प्यायला.
बघ आता.
आणि ही नको.
नाही होत ना, मग इथंच मी भरतो ना तिच्यात.
हा, भरतो. नाही, ही पण ने. ही एक आणते ना भरून.
अरे एवढे काय करू पाणी?
अगं बस झाली ना, किती पाणी देते तू?
अरे इथं वतण्यापेक्षा म्हणजे गाडीच्या इथं वततो ना काचेवरती.
हा, मग वत ना.
गाडी पण आणले आणि यांनी सगळ्या बॅगा ठेवल्यात. ही माझी बहीण, चुलत बहीण माझी भावना, ही पण मुंबईलाच असते.
मला काय
पिकलेत तरी का ते?
मग.
कसं काय कळणार पिकलेत ते? ए पडला, ए पडला, ए दे दे इकडं.
कुठं पडला असता? दे दे दे.
कुठे कुठे कुठे?
एक एक पकड.
हा ना, हा ना, एक दे भावनाला.
मग देते तुला. हो, ठेव इथे.
कुठे ठेवू?
इथं.
हे बघा, कलिंगड घेतलेत मस्तपैकी, बरेच घेतलेत.
गाडी गाडी भरून.
गाडी भरून कलिंगड घेतलेत. आमच्या इथे ना कलिंगडचे मळे लावतात.
मला ना कलिंगडची काशी.
काशी, काशी बोलतात. ए ए ए काय ठेवतो का? हल्ला घेऊन मग आता.
हे बघ जा किती आहेत ते.
हे
दोन्ही पण बघ जा.
हा, एक एक घेऊन येतोय गाडीतून.
दोन्ही पण
या काप जरा.
कापू.
हा, त्यासाठी आणलं.
खाऊ खाऊया.
डबल आणलाय, बरोबर. कापूया कापूया. चला निघालो आता मुंबईला, भेटू आता डायरेक्ट मुंबईला गेल्यावर.